नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 17 तारखेपासून झी मराठी वाहिनीवर तुला जपणार आहे ही नवीन मालिका सुरू होती आणि त्यात लीड कॅरेक्टर साकारते ती अभिनेत्री महिमा म्हात्रे. महिमा, तुझं तारांगणमध्ये खूप स्वागत. मुख्य म्हणजे तू खूप छान दिसतीयस, तर आम्हाला काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे.
Thank you.
स्टारकास्ट चांगली आहे. काय सांगशील मालिकेबद्दल, तुझ्या भूमिकेबद्दल?
मीरा हे कॅरेक्टर असं आहे की ते कोकणातल्या गावामध्ये राहणारं असं आहे. त्यातली ती एक मुलगी आहे जी गावाकडे राहते. तिला पोशाख पण तसाच दिला आहे, एक परकर पोलकं आणि सुंदर सिम्प्लिसिटी ठेवून आजकाल जे आपण छान करण्याचा प्रयत्न करत असतो. मला असं वाटतं की ते एक ओढणीला वेगळं तिचं महत्त्व आहे, कारण ती ओढणीसोबत खूप गोष्टी मॅनेज करत असते की काय जुगाडू मुलगी काइंड ऑफ ओढणीने. एक 20 वर्षांपूर्वी ओढणीला फार महत्त्व होतं, पण आजकाल ते दिसत नाही.
बरोबर.
सो ते एक पुन्हा एकदा ते बघायला मिळतं किंवा ते ते जपण्याचा प्रयत्न केलेला गेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सिरियलबद्दल म्हणायचं तर ही मालिका खूप वेगळी आहे.
हम्म.
VFX वापरलं गेलेलं आहे आणि माझा जो खूप जास्त खास मित्र दाखवला आहे पोपट, तो पण VFX through असतं आणि VFXमध्ये यूज करत असताना जी काही आपण शूटिंग करतो त्याची पद्धत पण वेगळी असते.
हम्म. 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 बर.
सो ते बघताना पण प्रयत्न म्हणजे जेव्हा मी आजपर्यंत मी ज्या सिरियल्स केल्या आहेत त्या खूपच अशा होत्या, VFX through केलेल्या सिरियल्स मी अजून केलेल्या होत्या.
हम्म. हम्म.
तर माझ्यासाठी ह्या वेगळा अनुभव होता आणि त्याच्यामध्ये जेव्हा शूट करताना मी पण वेगवेगळे अनुभव घेते.
हम्म. बर.
सो आपल्यासमोर खरंच त्या गोष्टी नसतात आणि त्यांचे प्लेसमेंट म्हणजे तो पोपट आहे हरी, तो कुठून जाणार आहे, कुठून येऊन बसतो, या सगळ्या गोष्टी टेक्निकली पण विचार करून आणि समोर आर्टिस्ट असला की थोडंसं इझी पडतं, पण VFX through तो अचानक नंतर येणार आहे, त्या गोष्टी इमॅजिन करून आपल्याला जेव्हा हे करायला लागतं तर मला वाटतं ही वेगळी एक गोष्ट आहे.
हम्म. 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 बर. बर. हम्म. कस लागला यावेळी?
हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की ही सिरियल बघताना ना एक वेगळं माहोल, एक वेगळं जग तयार होणार आहे आणि त्याच्यामध्ये प्रेक्षक नक्कीच इन होतील, म्हणजे एंटर करतील असं मला फार वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या पोशाखाबद्दल आणि माझ्या मीरा या लुकबद्दल म्हणायचं झालं तर माझे डोळे जे आहेत खरे ते हेझल आहेत, थोडेसे ब्राउनिश आहेत.
हम्म. हम्म.
तर या मीरा कॅरेक्टरचं रिक्वायरमेंट अशी होती की त्यांना ब्लॅक डोळे हवे होते आणि या अगोदर मी लेन्स कधी यूज केलेले नव्हते, त्यामुळे मलाही थोडीशी भीती होती, माझ्या घरच्यांना पण थोडीशी भीती वाटली, कारण डोळे आणि ह्याच्याबद्दल आपण थोडंसं मग ह्याच्यामध्ये पण थोडीशी प्रोसिजर म्हणजे वेळ गेला या गोष्टींसाठी, एक्सेप्टन्स येण्यासाठी.
हम्म. बर बर बर. हम्म. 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 हम्म.
आणि मग मी फायनली लेन्सेस लावून आता 12-12 तास शूट करते.
ओके.
आणि ही जी सिरियल आहे म्हणजे ही मालिका शूट करताना वेगवेगळे म्हणजे 4-4 मोठे मोठे फॅन्स यूज केले जातात, आउटडोअर शूटिंग असतं.
हम्म. हम्म. हम्म.
मी जी मुलगी दाखवली आहे ती चुलीजवळ सतत काम करते. इकडे मनोज दादा तर माझे बाबाच दाखवलेले आहेत, सो त्यांच्यासोबतचं माझं बॉन्डिंग खूपच छान आहे.
हम्म. हम्म.
आणि बाकी सगळे स्टारकास्ट पण खूप चांगले आहेत. त्यांचं जे काही कनेक्शन दाखवलं आणि बाबा राहतात स्मशानात, त्यांच्या काळजीपोटी मी त्यांना जेवण घेऊन जाते. तर आमचेच सीन असतात, तर ते एक नातं ऑनस्क्रीन पण दाखवणं गरजेचं असतं. महत्त्वाचे असतात आपले आई बाबा आणि ते आपल्यापासून कधीच लांब जाऊ नये अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते, प्रत्येकाला ती भीती असते. सो मला असं फार वाटतं की माझे आई बाबा मला फार जपतात. या इंडस्ट्रीत येण्यापासून ते पहिली जेव्हा सिरियल केली, माझी आई माझ्यासोबत असायची ऑडिशन्सना, सेटवरती. तर माझ्या आईबाबांचा प्रचंड मला पाठिंबा आहे आणि त्याच्यामुळेच मी इथपर्यंत येऊ शकले, इतक्या कॉन्फिडेंटली मी काम करू शकते. मी आज पण इथे आहे तर मी सगळं श्रेय माझ्या फॅमिलीला आणि माझ्या आईबाबांनाच देते. माझे बहीण भाऊ आणि माझे आईबाबा हे सगळे मला खूप जास्त पाठिंबा देतात. सो मला असं वाटतं की मला नेहमी माझ्या फॅमिलीला जपायला आवडतं आणि सिरियलमुळे आता आम्हाला लांब राहावं लागतं, तितका वेळ देऊ शकत नाही.
कुठे असतात तुझे आई बाबा?
आई बाबा पालघरला राहतात. मी प्रॉपर पालघरची आहे, पण आता शूटच्या निमित्ताने मला दुसरीकडे राहावं लागतं जिथे शूटिंग सुरू असतं.
ओके, बर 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 बर.
मग त्यावेळेला आपण 12-12 तास रोज काम करत असतो. मग एक दिवस सुट्टी मिळाली की मी लगेच घरी जाते. सो मला इथे नाही राहवत. मला जसं की आपण फॅमिलीसोबत तो एक दिवस पण म्हणजे 3 तास ट्रॅव्हलिंगमध्ये गेले चालतील, पण पुढचे 8 तास आपण फॅमिलीसोबत राहू शकतो.
आणि या मालिकेत तू लीड कॅरेक्टरच साकारतीयस, त्या पुढचे काही 1, 2, 3 वर्ष तर तुझं हेच आयुष्य असणार आहे.
सो
त्यामुळं सध्या इतर काही काम घेतलंयस का पूर्ण फोकस या सिरियलवर?
जेव्हा आपण लीड काम करतो किंवा लीड म्हणून कॅरेक्टर घेतो तेव्हा दुसरं प्रोजेक्ट घेऊ शकत नाही, असे आपला कॉन्ट्रॅक्ट असतो. सो असा डायरेक्ट मोठा प्रोजेक्ट आपण आत्ता लगेच नाही घेऊ शकत, कारण नवीन नवीन सिरियल येते आहे. सो ते आपल्याला सांभाळावं लागतं. आत्ता नव्याने सिरियल येते, एक थोडा काळ गेला की नंतर आपण घेऊ शकतो, कारण तसे थोडेसे रेस्ट्रिक्शन्स असतात. सो आत्ता सध्या तरी भूमिका मी साकारली आहे, त्याला पूर्ण पूर्ण न्याय देण्याचा मी प्रयत्न करते आहे.
खूप छान. मला वाटतं की महिमा, तू खूप कॉन्फिडंट वाटतीयस. तुझी जर्नी आत्ताच खरं तर सुरू झालेला आहे, पण तू छान काम करतेस आणि तुला या सिरियलसाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. पुन्हा आपण भेटू आणि आणखी गप्पा मारू.
हो, नक्कीच.
धन्यवाद.
Thank you.